नमस्कार, मी व्यंकटेश नरसिंगे. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्र जीवन न्यूजचं हे विशेष अपडेट. आज तुमच्या सर्वांसाठी मी एक हेल्थ विषयी महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. ती म्हणजे थायरॉइड अँड ओबेसिटी केअर क्लिनिकच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त मोफत तपासणी शिबिर आणि त्याचबरोबर विविध पद्धतीचं मार्गदर्शन डॉक्टरांकडून पेशंटसाठी घेऊन आलेले आहेत त्यांच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त. आणि विशेष म्हणजे हे शिबिर 29 जानेवारीपासून ते 1 फेब्रुवारीपर्यंत म्हणजे 4 दिवस या लातूर शहरामध्ये उपलब्ध आहे. आणि त्याचप्रमाणे विविध आजारांवरचा उपचार या ठिकाणी तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. तुम्ही विविध डॉक्टरांसोबत सुद्धा बोलू शकता. 29 तारखेला या शिबिराची सुरुवात होत आहे आणि यामध्ये उद्घाटक म्हणून माजी महापौर लातूर महानगरपालिकेचे विक्रांतजी गोजमगुंडे सर आहेत आणि त्याचबरोबर प्रमुख पाहुणे म्हणून doctor Vishrant Bharti, MD medicine, Galaxy Hospital Latur. तसेच प्रमुख पाहुण्यामध्येच डॉक्टर सुरेखा काळे, माजी IMA अध्यक्ष लातूर. हे अशी खूप चांगली माणसं या ठिकाणी येणार आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये या शिबिराची सुरुवात होणार आहे. या सगळ्या गोष्टींबद्दल आणि विशेषतः या शिबिराबद्दल चर्चा करण्यासाठी थायरॉइड अँड ओबेसिटी केअर क्लिनिकच्या ज्या डॉक्टर आहेत त्या डॉक्टर स्वाती शेळके पाटील मॅडम यांच्यासोबत आपण इथं चर्चा करणार आहोत. मॅडम, सगळ्यात पहिला प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की या शिबिरामध्ये नेमकं काय काय भेटणार आहे आपल्याला?
सर्वप्रथम नमस्कार आणि महाराष्ट्र न्यूज चॅनलचे खूप खूप आभार की त्यांनी माझी बातमी आपल्या चॅनलवर प्रसार करत आहेत. तर माझ्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त हॉस्पिटलच्या मी विविध आजारावरती एक मोफत शिबिर ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आहे थायरॉईड आहे, हृदयरोग आहे, स्त्रीरोग आहे आणि त्वचारोग आहे. तर त्याचा आपण टाईमटेबल मी तुम्हाला सविस्तर सांगेन की 29 जानेवारी वार सोमवार या दिवशी डॉक्टर विश्रांत भारती सर, जे की हृदयरोग, मधुमेह आणि दमा या रोगावर उपचार करणार आहेत, तेही मोफत तपासणी पेशंटला मिळणार आहे त्यांच्यामार्फत. तरी रुग्णांनी त्याची पूर्वनोंदणी अगोदरच करून घ्यावी आणि सरांचा वेळ आहे 11 ते 1. तर या वेळेमध्ये डॉक्टर विश्रांत भारती सर, जे की गॅलेक्सी हॉस्पिटल आहे त्यांचं लातूरमध्ये, यांच्यातर्फे आपल्याला या थायरॉईड आणि ओबेसिटी क्लिअर क्लिनिकमध्ये मोफत तपासणी होणार आहे. तर त्याच दिवशी थायरॉईड या आजारावरती पण मोफत उपचार होणार आहे. जे की थायरॉईडमध्ये जे समस्या असतात, <clears throat> वारंवार अंगावर सूज येणे, वजन वाढणे, कमी होणे किंवा सतत चिडचिड होणे, झोप कमी जास्त होणे, दमा लागणे, धाप जास्त लागणे, चिडचिड होणे, हे जे विविध लक्षणे आहेत थायरॉईडवरती, त्याचीही मोफत तपासणी डॉक्टर स्वाती शेळके यांनी माझ्यामार्फत त्या दिवशी भेटणार आहे. वेळ आहे 10 ते 2. तर नंतर दुसऱ्या दिवशी 30 तारखेला डॉक्टर प्रेरणा काळे, जे की स्त्रीरोग तज्ज्ञ आहेत, आपले काळे हॉस्पिटल लातूरमध्येच असतात मॅडम, त्यांच्यामार्फत जे स्त्रियांवरती आजार आहेत, तसेच वारंवार गर्भपात होणे किंवा वंध्यत्व आणि तसेच मासिक पाळीमध्ये अनियमितता, हे जे लक्षणे आहेत स्त्रियांमधले, याचा उपचार, याची तपासणी डॉक्टर प्रेरणा काळे यांच्यामार्फत मोफत होणार आहे. तरी याचा सर्व रुग्णांनी चांगला लाभ घ्यावा. त्याच दिवशी थायरॉईडवरती पण मोफत तपासणी होणार आहे. तसेच 31 तारखेला वार बुधवार, त्या दिवशी डॉक्टर बाळासाहेब हाके पाटील, जे की आंबेजोगाईचे आहेत, त्यांच्यामार्फत त्वचारोग, जे की सोरायसिसचे आहेत, त्वचारोग स्पेशालिस्ट आहेत, तो सोरायसिसचे खूप चांगला त्यांचा 100% विलाज आहे. तर सोरायसिसमध्ये जे वेगवेगळे प्रकार आहेत त्याच्यावरती मोफत उपचार तुम्हाला त्या दिवशी सरामार्फत भेटणार आहे. तसंच सरामार्फत तुम्हाला केशरोग, ज्यांचे केस खूप गळत आहेत जास्त प्रमाणात, तसेच वातरोग, ज्यांना संधिवाताचा भरपूर त्रास होतो, याद्वारे पण याच्यावर पण उपचार तुम्हाला सरामार्फत भेटणार आहे. तरी 31 तारखेला जरूर या रुग्णांनी लाभ घ्यावा आणि त्याच दिवशी थायरॉइड यावरती पण तुम्हाला उपचार भेटणार आहेत मोफत. आणि तसेच 1 तारखेला स्पेशल थायरॉइडवरती जे रुग्णांना येणं शक्य नाही 3 दिवसात, तर 1 तारखेला पण थायरॉइडवरती उपचार तुम्हाला मोफत भेटणार आहे. तर या 4 दिवसामध्ये तुम्हाला विविध डॉक्टरांमार्फत मोफत तपासणी भेटणार आहे. तसेच आपल्या हॉस्पिटलमध्ये अल्प कमी दरामध्ये रक्तचाचणी पण ठेवण्यात आलेली आहे. त्याचे दर आणि त्याचं काय काय तपासणी आहे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तरी याचा सर्व रुग्णांनी नक्की लाभ घ्यावा. आणि एक विनंती आहे सर्वांना की जे काही रुग्ण येणार आहेत बाहेरगावचे वगैरे, त्यांनी पूर्व नोंदणी करणे खूप आवश्यक आहे. कारण जे doctors आपल्याकडे येत आहेत ते आपल्या OPDमधून वेळ काढून आपल्याला खूप चांगला टाईम देऊन येत आहेत. त्यामुळं सर्वांनी पूर्व नोंदणी करून यावे. आणि बाकी सरांचं सर्व टायमिंग हा 11 ते 1 पर्यंत आहे, त्यामुळे या वेळेमध्ये नक्की यावे. धन्यवाद.
तर मॅडमनी या ठिकाणी आपल्याला सविस्तर सांगितलेलं आहे की 4 दिवसामध्ये काय काय इथं रुग्णांना या ठिकाणी नागरिकांना इलाज भेटणार आहे. विशेष म्हणजे थायरॉइड आहे, हृदयविकार, स्त्रीरोग आणि त्वचारोग असे 4 महत्त्वपूर्ण जे आजार आहेत जे सगळ्यात जास्त आपल्याला इथं समाजामध्ये पाहायला मिळतात. तर या चारीवर सुद्धा तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन आणि उपचार तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे आणि विशेषतः हे मोफत आहे, शिबिर असण्या कारणाने हे मोफत आहे आणि त्यामुळं ह्या सगळ्यांचं व्यवस्थित तुमच्यापर्यंत इलाज व्हावा म्हणून मॅडमनी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला आधी नोंदणी सुद्धा करणं गरजेचं आहे. मॅडमनी इथं आपल्याला सगळं सविस्तर सांगितले, तरीसुद्धा मी तुम्हाला या क्लिनिकचा एकदा ॲड्रेस परत एकदा सांगतो.
थायरॉईड अँड ओबीसीटी केअर क्लिनिकचा पत्ता आहे सिग्नल कॅम्प, देशिकेंद्र शाळेच्या पाठीमागे, माऊली बॉईज हॉस्टेलच्या समोर, लातूर. तर हा पत्ता सुद्धा आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहोत. तर मॅडम, या ठिकाणी आणखी एक प्रश्न माझा असा आहे की तपासणी शिबिरामध्ये मोफत तपासणी आहे, पण त्याच्याबरोबर काही टेस्ट वगैरे पण आहेत का आपल्याकडं? नियोजन त्याचं काय आहे का?
हो, तर आपण बघतोय की बाहेर मार्केटमध्ये बऱ्याच प्रमाणात रक्त चाचणी तपासणी खूप अवाढव्य किमतीमध्ये काही पेशंटना करणं खूप अवघड जाते. त्याच्यासाठी आम्ही खूप कमी दरामध्ये रक्त चाचणी पण ठेवलेली आहे. त्याचं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला काय काय तपासणी आणि त्यांचे रेट काय ते पण दिलेले आहे. तसेच आपले डॉक्टर सर्वेश पाटील निलंगेकर यांच्यामार्फत ही कमी दरात सोनोग्राफी पण उपलब्ध करून दिलेली आहे. तरी सर्व रुग्णांनी याचा चांगला लाभ घ्यावा. धन्यवाद.
तर विविध तपासण्या म्हणजे टेस्ट सुद्धा, ज्या की सोनोग्राफी आहे किंवा ब्लड टेस्ट वगैरे आहेत, तर त्या पण अल्प दरामध्ये या ठिकाणी तुम्हाला त्या दिवशी मिळतील. म्हणजे जवळपास 4 दिवस त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. त्याचबरोबर काही फीडबॅक सुद्धा आहेत माझ्याकडं. मी वेळोवेळी या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये येतो आणि काही पेशंटसुद्धा आपण फीडबॅक घेतलेले आहेत, तर ते सुद्धा फीडबॅक मी तुम्हाला डिस्प्लेवर देणार आहे, जेणेकरून तुम्हाला त्यांच्या फीडबॅकमधून काहीतरी समजून येईल किंवा त्याचाही फायदा तुम्हाला होईल.
मी लक्ष्मी रमेश पवार, राहणार मोहोळ. आज मी 2 वर्ष झालं ट्रीटमेंट घेते. पूर्वी मला जेवण पचायचं नाही, पचनसंस्थेत त्रास होत होता आणि शिवाय माझे हातपाय पण दुखत होते आणि रात्री मला त्रास व्हायचा, म्हणजे जेवण केल्यानंतर घाबरल्यासारखं वाटायचं. पण जेव्हा मी इथं ट्रीटमेंट घ्यायला लागले तेव्हा या वर्षात 2 वर्षात माझं पूर्ण ट्रीटमेंट घेतल्यानंतर थायरॉईड कमी झालेला आहे. आता मला कुठलाच त्रास नाही आणि माझे केसही गळत होते ते कमी झालेत आणि जो घशात जेवण केल्यानंतर जळजळ व्हायचं ते जळजळसुद्धा आता बंद झालेलं आहे. अशा प्रकारे माझं जे थायरॉईड आहे तो कमी झाला आहे, रिपोर्ट नॉर्मल आलेले आहेत. आणि मी वेळोवेळी डॉक्टर ज्यावेळेस सांगत होते कुठली ट्रीटमेंट घ्या, गोळी घ्या, त्याप्रमाणे मी गोळ्या घेतले आणि त्यांची ट्रीटमेंट पण योग्य वेळेस मला मिळाल्यानंतर मला त्रास कमी व्हायचा, त्यामुळे मी रिलॅक्स व्हायची. आणि त्यामुळं आता मी आरोग्यदायी जीवन जे म्हणतात ते मी माझं रोजच्या रुटीनमध्ये आवर्जून म्हणजे कुठल्याच म्हणजे तक्रार न करता, चिडचिड न करता मी प्रत्येक काम पूर्ण करते आणि त्यामुळं मला एक समाधान वाटतं आणि आनंद पण वाटायला लागला आहे. कारण जेवण पचणं हे महत्त्वाचं आहे. जेवण पचल्यानंतर जो आनंद असतो तो आनंद इथं ट्रीटमेंट घेतल्यानंतर मला मिळालेला आहे.
शेळके थायरॉईड हॉस्पिटलमध्ये येण्याच्या अगोदर माझे हातपाय, तोंड आणि सुजत होते आणि नंतर दुखत पण होते आणि थायरॉईड शेळके हॉस्पिटलमध्ये दाखवल्यानंतर पूर्णपणे आजार कमी होत आलेला आहे माझा आणि हातापायाची सूज कमी झाली, तोंडाची सूज कमी झाली, वजन कमी झालेलं आहे. 101% बरं मला बरं वाटत आहे.
थायरॉईड होतं, गाठ होती, आता कमी झालेली आहे. आता एकदम कमी आहे. पहिलं सूज होती, दुखत होतं. आता इथं ट्रीटमेंट घेतल्यानं सगळं नॉर्मल झालेलं आहे. काही त्रास पण नाही, एकदम छान आहे. आता म्हणजे गाठ होती छोटीशी, ती आता इथल्या औषध गोळ्यानं कमी झालेली आहे. आता एकदम नॉर्मल वाटायला, काही त्रास पण नाही.
तर तुम्ही या ठिकाणी पेशंटचे फीडबॅक सुद्धा पाहिलेले आहेत आणि त्यांनी सांगितले की कशा पद्धतीनं त्यांना इथं चांगला उपचार भेटलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते म्हणजे ती चांगला उपचाराची. बऱ्याचदा मार्केटमध्ये आपल्याला मिसगाईड करणारे लोक खूप मिळतात किंवा मग आपल्याला नेमकं काय झाले आणि त्याचा उपचार नेमका काय आहे हे पण बऱ्याच लोकांना उशिरा समजतं. जेव्हा तुम्ही प्रॉपर डॉक्टरांकडे जाता आणि त्याची प्रॉपर ट्रीटमेंट सुरू होती तर चान्सेस असतात की त्याचं नुकसान कमी होईल आणि लवकरात लवकर तुम्ही त्या आजारातून बरे व्हाल. आता मॅडमनी जे 4 दिवस विविध या ठिकाणी तपासणी शिबिर ठेवलेले आहेत त्याच्यामध्ये विविध डॉक्टर आलेले आहेत. विशेष म्हणजे मधुमेह, हृदयरोग, दमा व श्वासरोग यासाठी डॉक्टर विश्रांत भारती सर आहेत, MD medicine आहेत सर. त्याचबरोबर स्त्रीरोगाच्या संदर्भामध्ये जे या ठिकाणी डॉक्टर येणार आहेत ते म्हणजे डॉक्टर प्रेरणा काळे MBBS आहेत डॉक्टर. त्याचबरोबर त्वचारोगसाठी डॉक्टर बाळासाहेब हाके पाटील, ते स्पेशालिस्ट आहेत, त्वचारोग आणि केशरोग तज्ज्ञ आहेत. आणि त्याचबरोबर मॅडम तर या ठिकाणी आहेत थायरॉईडच्या स्पेशल डॉक्टर स्वाती शेळके पाटील. तर ही अतिशय तज्ज्ञ डॉक्टरांची टीम त्या दिवशी या संपूर्ण 4 दिवसामध्ये पेशंटला पाहणार आहे. आणि म्हणून जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमच्या मनात आणखी काही प्रश्न असतील तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर कॉल पण करू शकता किंवा डिस्प्लेवर दिलेल्या नंबरवर कॉल करून आणखी विचारू शकता, नाव नोंदणीसुद्धा करू शकता.